सविस्तर बातम्यांकडे वळतोय. नगरमध्ये दोन गटात तुफान राडा झालाय. या घडीला एक महत्त्वाची बातमी नगरमधून येते. वैयक्तिक कारणावरून कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. दोन्ही गटाचे कार्यकर्ते एक आपापसात भिडलेत. किरकोळ वादातून तुफान दगडफेक झाली. अहमदनगरमध्ये दोन गटात तुफान राडा झालाय. माजी नगरसेवक आणि शिवसेनेचे संपर्क प्रमुख सचिन जाधव यांचे कार्यकर्ते आणि वर्चस्व ग्रुपचे सागर मुर्तडक या दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये किरकोळ वादावरून तुफान दगडफेक झाली आहे. या दगडफेकीत एका स्कॉर्पिओसह सागर मुर्तडक यांचं कार्यालय फोडण्यात आलंय. यामुळे मंगलगेट परिसरात तणावाचं वातावरण आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झालेले आहेत. आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे यांना अधिक विचारूया. साहेबराव, वैयक्तिक कारणावरून दगडफेक झाली, मग आपल्याला तणावाची परिस्थिती बघायला मिळतेय. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रभरामध्ये जेव्हा अलर्ट मोडवर सगळे असताना हा प्रकार घडलाय, काय सांगाल?
खरं तर उद्या चौथ्या टप्प्यातील मतदान, लोकसभेचं मतदान उद्या होणार आहे. त्याची प्रशासन तयारी करत आहे.
हम्म हम्म
एकीकडे दोन्ही पक्षांनी जे काय रणशिंग फुकलं होतं त्यातले वादविवाद, त्याच्यावरून झालेले स्थानिक लेवलला तणावाचे वातावरण असं असताना अहमदनगर शहरामध्ये जे सेन्सिटिव्ह भाग जो आहे, अति सेन्सिटिव्ह भाग जो मानला जातो, त्या मंगलगेट परिसरामध्ये हे सागर मुर्तडक आणि नगरसेवक, माजी नगरसेवक जे आहे सचिन जाधव यांच्या कायम भांडणं होत असतात. मधल्या काळामध्ये ती थोडीशी वादावाद झाली होती, परंतु त्या वादावादीचं परिवर्तन आज ते कार्यकर्ते, दोन्ही कार्यकर्ते आमने सामने आले होते. त्या ठिकाणी किरकोळ दगडफेक झाली. या दगडफेकीनंतर मोठ्या प्रमाणात जमाव जमला. दोन्ही बाजूंचा जमाव होता. त्यांनी एकनाथच्या ऑफिसवरती आणि गाड्यांवरती तोडफोड केलेली आहे. या प्रकरणामध्ये अजून तरी कोणी जखमी झालेलं दिसत नाहीये. पोलिसांचे पोलीस त्या ठिकाणी हजर झाले आहे, परंतु निवडणुकीच्या पूर्वसंध्येला अशा प्रकारचं वळण लागणं हे कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने बरोबर नाही आहे. त्यामुळं पोलिसांनी मोठी दखल घेतली आहे. मोठा फौज फौजफाटा या ठिकाणी आलेला असून या प्रकरणात नेमकी काय घडलं होतं, कशावरून भांडलं आहे, याची चौकशी पोलीस करत आहे. आता तरी तणावपूर्ण शांतता जरी असली तर याचे परिणाम रात्री उपटू उमटू नयेत यासाठी पोलीस काळजी घेत आहेत.
नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. उद्या मतदान आहे आणि त्या पार्श्वभूमीवर पूर्वसंध्येला अशी परिस्थिती निर्माण होणं हे चिंताजनक आहे.